Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. महापालिका निवडणुकीत भाजपसोबत महायुती करण्याचा आमचाही प्रयत्न आहे, पण या गोष्टी सन्मानाने झाल्या तरच महायुतीचा निर्णय होईल, अन्यथा वेगळा निर्णय होईल, असे शिंदे सेनेचे नेते, राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी रविवारी स्पष्ट केलंय. युवा सेनेकडून आयोजित कार्यक्रमासाठी मंत्री गोगावले रविवारी शहरात होते. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून खासदार संजय राऊत यांनी शिंदे सेनेच्या नेत्यांवर टीका केली होती. या टीकेला उत्तर देताना गोगावले म्हणाले, लोकांना वेगवेगळ्या उपमा दिल्याशिवाय संजय राऊत यांचा दिवस जात नाही. खासदार संजय राऊत यांना पक्ष वाढवण्यासाठी नव्हे तर बोलण्यासाठी ठेवले आहे. संजय राऊत हे बोलले नाही तर त्यांना उद्धव ठाकरे पक्षात ठेवणार नाहीत, त्यामुळे ते बडबड करत असतात. त्यांच्या या बडबडीमुळेच उद्धव ठाकरेंच्या पक्षाची वाताहत होत आहे. आपल्या बोलण्यातून आणि वागण्यातून संजय राऊत त्यांचा पक्ष बुडवण्याचं काम चोख करत आहेत. महापालिका निवडणूक महायुती व्हावी यासाठी योग्य निर्णय होणे गरजेचे आहे. कुणी कुणाला डावलण्याचा प्रयत्न करू नये एवढीच आमची इच्छा आहे. कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावे, असे भरत गोगावले यांनी सांगितलंय.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.